नमस्कार, आज आपण बनवूया अगदी झटपट आणि झणझणीत misal pav. Misal pav बनवण्यासाठी इथे मी एक कप मोड आलेली मटकी घेतली आहे. तुम्ही यात मूग आणि वाटाणेही घालू शकता. मग मटकी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. दुसरीकडे एका भांड्यात पाणी गरम करत ठेवावे. त्यात एक कप धुतलेली मटकी घालावी. तसेच अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ व एक टीस्पून तेल घालावे. सात ते आठ मिनिट मटकी शिजवून घ्यावी. आता वाटण बनवण्यासाठी तेल गरम करावे. एक उभा चिरलेला कांदा घालावा. कांदा सोनेरी रंगावर भाजून घ्यावा. एकदा का कांदा सोनेरी झाला की त्यात अर्धा इंच आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंग व दहा बारा काळी मिरी घालावी. पुन्हा कांदा सोनेरी तांबूस रंगावर भाजून घ्यावा. मग अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घ्यावं. सुकं खोबरं सोनेरी रंगावर भाजून घ्यावे. भाजलेले सर्व साहित्य थंड होऊ द्यावे. थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून त्यात थोडं पाणी घालून वाटण बारीक वाटून घ्यावे. वाटण तयार आहे. आता उसळ तयार करण्यासाठी चार ते पाच टेबलस्पून तेल गरम करावे. त्यात एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे, पाव टीस्पून हिंग, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, एक मध्ये चिरलेली हिरवी मिरची घालून फोडणी तयार करावी. मग त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यावा.
कांदा सोनेरी झाला की त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालावा. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतावा. टोमॅटो मऊ झाला की त्यात पाव टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला घालावा. तसेच एक टीस्पून धने पावडर. सर्व मसाले छान मिक्स करून परतून घ्यावे. त्यात तयार केलेले वाटण घालावे. सर्व वाटण छान मसाल्यात मिक्स करून वाटणाला तेल सुटेपर्यंत परतावे. एकदा का तेल सुटले की त्यात पाव कप गरम पाणी घालावे. गरम पाणी घातल्याने उसळीला छान तर्री येते. सर्व छान परतून घ्यावे. मग त्यात शिजवलेली मटकी व त्यातील पाणी घालावे. त्यात चवीनुसार मीठ घालावे. आधी मीठ घातले आहे त्या हिशोबाने घालावे. सर्व छान मिक्स करून त्याला एक उकळी काढावी. एकदा का उकळी आली की थोडे पोकळ झाकण ठेवून सात ते आठ मिनिटे शिजवावे. पोकळ झाकण ठेवल्याने उसळीला छान तर्री येते. सात ते आठ मिनिटे शिजवून मग वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करावे. उसळ तयार आहे. आता सर्विंग करण्यासाठी एका प्लेटमध्ये फरसाण घ्यावे. त्यावर उसळीतील मटकी घालावी. मग वरून तर्री घालावी. आवडीनुसार थोडा बारीक चिरलेला कांदा तसेच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. वरून थोडा लिंबाचा रस घालावा. सर्व छान मिक्स करून पावासोबत गरम गरम सर्व करावे.